बांगलादेशमधल्या सत्ता पालटाचा भारताला धोका निर्माण होऊ शकतो. बांगलादेशमध्ये चीन आणि पाकिस्तान धार्जिणं सरकार आलं तर भारतामध्ये सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल अशी भीती आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक lieutenant colonel doctor Satish Dhage यांनी व्यक्त केली आहे. बांगलादेशमध्ये झालेल्या सत्तांतरामुळे भारतावर नेमके काय परिणाम होतील या संदर्भात बऱ्याच चर्चा सुरू आहे आणि यामध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक lieutenant colonel doctor Satish Dhage यांनी भीती व्यक्त केलेली आहे. बांगलादेशातल्या या सत्तापालटाचा भारताला धोका निर्माण होऊ शकतो आणि बांगलादेशमध्ये चीन आणि पाकिस्तान धार्जिणं जर सरकार आलं तर भारतामध्ये सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
बांगलादेशमध्ये निर्माण झालेल्या अराजकतेच्या परिस्थितीमुळे येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये वाढणारे निर्वासितांचे लोंढे, बांगलादेशमध्ये इस्लामिक दहशतवादाचा वाढणारा प्रभाव आणि त्याच्या अनुषंगानं भारताच्या सुरक्षिततेवर होणारे परिणाम आणि सर्वात महत्त्वाचं चायनाचा बांगलादेशमध्ये एक प्रकारे वर्चस्व प्रस्थापित झाल्यामुळे भारताच्या सुरक्षिततेवर होणारे परिणाम, या तीनही गोष्टींचा एकत्रित विचार केला तर नक्कीच येणाऱ्या लगेचच्या काळामध्ये आणि दूरगामी परिणाम भारतावर होताना आपल्याला स्पष्टपणे दिसून येणार आहेत. चीन धार्जिनं आणि पाकिस्तान धार्जिनं सरकार आलं तर नक्कीच त्याच्यामुळे इस्लामिक दहशतवाद वाढू शकतो. त्याचबरोबर चिकन नेक म्हणजेच सिलिगुरी कॉरिडॉरवर सुद्धा चायनाची आणि पाकिस्तान समर्थक वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनांची नजर असू शकते आणि याचा सुद्धा भारतावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
Zee चोवीस तास.